रामकृष्ण हरी. आज वारकरी मंडळीसह आम्ही निघालेले आहोत मुक्तागिरी हे क्षेत्र जैन धर्मीयांचे सिद्धक्षेत्र असून ह्याला जैन धर्मीयांची काशी म्हणून संबोधले जाते. हे क्षेत्र सातपुडा पर्वताच्या कुशीत निसर्ग सौंदर्याने बहरलेले असे हे सुंदर क्षेत्र आहे. मुक्तागिरी किंवा मेंढागिरी हे भारतातील मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या सीमेवर आहे. मध्य प्रदेशातील बैतूल जिल्ह्याअंतर्गत असलेल्या भैसदेही तालुक्यात हे क्षेत्र येत असून बैतूल शहरापासून 99 किलोमीटर अंतरावर आहे. तर महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्याअंतर्गत अचलपूर परतवाडा शहरापासून 14 किलोमीटर अंतरावर आहे. या तीर्थक्षेत्रामध्ये 52 जैन मंदिर आहेत. यातील काही मंदिरे 13व्या व 14व्या शतकामध्ये बांधली गेलेली आहेत. इथे सुंदर एक जुनी गुंफा आहे आणि या गुहेच्या प्रारंभी कमानदार कमळाचे कोरीव असे काम केलेले आहे. सुंदर असे प्रवेशद्वार आहे. मंदिर परिसरात जाण्यासाठी 600 पायऱ्या चढून जाव्या लागतात. त्यामध्ये चढताना 250 पायऱ्या आहेत. आपण हे बघत आहात, ही नदी नाग नदी आहे. नागासारखे वळणे घेत ही नदी या परिसरात वाहते. सुंदर निसर्गरम्य आणि मनाला मोहित करणारा परिसर आहे. अशा वर चढताना 250 पायऱ्या, तर खाली उतरताना 350 पायऱ्या, अशा एकूण 600 पायऱ्या पायाखालून घालाव्या लागतात. जैन भाविकांचे श्रद्धास्थान हे हिरव्या कच्च वनराईचे आकर्षण असून चौबाजूंनी उंच पर्वतांच्या रांगा आहेत. दाट सावली देणारी झाडे आहेत. हिरव्यागार वेली, त्यावर रंगीबेरंगी फुले.
अशा प्रकारे हे सुंदर नयनरम्य क्षेत्र आहे. आपण मुक्तागिरी मंदिरांच्याकडे जात आहोत. हे प्रवेशद्वार आहे. अतिशय सुंदर पर्वतरांगा आहेत. नयनरम्य असा परिसर आहे. या ठिकाणी असे 52 मंदिर आहेत आणि प्रत्येक मंदिरामध्ये सिद्ध जैन मुनींच्या सुंदर अशा मूर्ती आहेत. सिद्ध मुनी जैन महात्म्यांचे दर्शन घेतल्यानंतर मनातील संपूर्ण दुःख निघून जाते आणि समाधान वाटते. आता आपण नयनरम्य असा जो धबधबा आहे त्या धबधब्याकडे जात आहोत. नाग नदीचा हा धबधबा अतिशय नयनरम्य आहे. हा धबधबा हिरव्यागार वातावरणामध्ये आहे. बघा, मनाला अगदी भुरळ पाडणारा असा नयनरम्य मुक्तागिरी धबधबा आहे. हा धबधबा फार उंच जरी नसेल, परंतु खडकाळ खडकांनी वेढलेला आहे, ज्यामुळे अत्यंत लोकप्रिय बनला आहे. या नयनरम्य धबधब्याचे उंचावरून कोसळणारे पाणी, अंगावर उडणारे तुषारे, दुधासारखे फेसाळणारे पाणी असा मनमोहक नागनदीचा धबधबा आपण पाहिलात.
या ठिकाणी 1000 वर्षापूर्वी इथे ध्यानमग्न मुनीच्या समोर एक उंच पहाडावरून एक मेंढा येऊन पडला. त्या मेंढ्याच्या कानामध्ये मुनिराजांनी नमोकार मंत्राचा उच्चार करताच त्या मेंढ्याला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त झाला आणि म्हणून या मुक्तागिरी क्षेत्राला सिद्धक्षेत्र म्हटले जाते. त्या मेंढ्याच्यामुळे याला मेंढागिरी पर्वत किंवा मुक्तागिरी, मेंढागिरी म्हणूनही असा उल्लेख केला जातो. या परिसरामध्ये आजही अष्टमी व पौर्णिमेला केशर चंदनाची वृष्टी होते. या परिसरामध्ये भेट देणाऱ्या पर्यटकाची मग श्रद्धा असो वा नसो, त्याला निर्वाणी मोक्ष प्राप्त होतो. असे पवित्र तीर्थ सिद्धक्षेत्र मुक्तागिरी या ठिकाणी दर्शनाचा एक महान योग आला. महाराज मंडळींसोबत मी shrigajananmaharajhirulkar आपणास विनंती करतो, आपण जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमची चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला अशा प्रकारच्या नवीन नवीन तीर्थक्षेत्र आणि नवीन नवीन माहिती आपल्याला मिळणार आहे. त्याकरता निश्चित आमची चॅनल सबस्क्राईब करा. आपणास आवडल्यास लाईक करा व शेअर करा. रामकृष्ण हरी. उतरत असताना ह्याच त्या 350 पायऱ्या उतरत आपल्याला जमिनीवर यावं लागते. या ठिकाणी सुंदर अशी भोजनाची व्यवस्था आहे. आम्ही भोजन घेऊन इथून आमच्या प्रवासाला निघालो. आम्ही सर्व मंडळी अशा प्रकारे दर्शन करून प्रसन्न झालो, समाधान झालं. आपण सर्वांनी.